मल्लिकार्जुन बगले आजच्या या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. ज्योत देश प्रेमाची चेतवणारी, क्रांतीची मशाल पेटवणारी, दीडशे वर्षांची गाथा गात वंदे मातरमची हाक देणारी, वंदे मातरमची हाक देणारी. वंदे मातरम हे गीत अठराशे पंच्याहत्तर मध्ये महान लेखक कवी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय म्हणजेच बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिले. त्यानंतर त्यांच्याच आनंदमठ या कादंबरीच्या शीर्षक गीतासाठी वंदे मातरम हे गीत दिले गेले. यावर्षी वंदे मातरम या गीताला जवळपास दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. याचेच औचित्य साधून आम्ही सर्व कै V M Mehta प्रशालेचे विद्यार्थी आपल्यासमोर एक नाटिका सादर करणार आहोत. वंदे मातरम या गीताचे महत्त्व पटवून देण्यासाठी आमच्या प्रशालेतील काही विद्यार्थी नाटिका सादर करतील, ज्याचं नाव आहे वंदे मातरम वंदे.
वंदे
मातरम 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 मातरम.
वंदे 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 वंदे. मित्रांनो, आपण नुकताच भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा केला. पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही बरं का. या पाठीमागे असंख्य शूरवीरांनी त्यांचे बलिदान दिले आहे. म्हणूनच भारतीय इतिहासात स्वातंत्र्य दिन हे एक वैभवशाली पर्व मानले जाते. मित्रांनो, फक्त स्वातंत्र्य दिन इतकेच नव्हे तर इतर राष्ट्रीय कार्यक्रम, इतर राष्ट्रीय सण, अगदी शाळा सुटतानाही आपण सांगता कोणत्या गीताने करतो?
वंदे मातरमने.
होय, अगदी बरोबर. आता आपण हे जे स्वातंत्र्य उपभोगतोय त्या पाठीमागे एकच प्रेरणा होती, ती म्हणजे
वंदे मातरम.
होय, आजच्या आमच्या सादरीकरणाचा विषय आहे वंदे मातरम. वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम.
मातरम मातरम. पण वंदे मातरम याचा नेमका अर्थ तरी काय?
थांब थांब, मी सांगतो तुला वंदे मातरमचा नेमका अर्थ. वंदे म्हणजे वंदन करतो, मातरम म्हणजे मातृभूमीला, म्हणजेच वंदे मातरम याचा नेमका अर्थ मातृभूमीला वंदन करतो. समजले का?
हो, समजलं.
वंदे
मातरम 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 मातरम.
वंदे वंदे वंदे.
चला तर मित्रांनो, वंदे मातरम या शब्दाचा नेमका अर्थ काय होतो हे आपण विविध लोकांच्या दृष्टिकोनातून पाहूयात.
ऐका मंडळी तुम्हा सांगतो, ऐका मंडळी तुम्हा सांगतो या मातीची महती.
ऐका मंडळी तुम्हा सांगतो या मातीची महती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
ऐका मंडळी तुम्हा सांगतो या मातीची महती.
ऐका मंडळी तुम्हा सांगतो या मातीची महती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
वंदे मातरम वंदे, वंदे मातरम वंदे.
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 अरे हे कोण?
मी मी कोण? अरे मी स्वातंत्र्य सैनिक. तुम्ही सगळेजण वंदे मातरमचा अर्थ शोधताय ना? होय, ते सांगण्यासाठी मी इथे आलो आहे. वंदे मातरमचा खरा अर्थ स्वातंत्र्य सैनिकाशिवाय दुसरा कोण चांगला
मी वंदे मातरम म्हणतो तेव्हा मी भारत मातेच्या पायाशी नतमस्तक होतो. तिच्या स्वातंत्र्यासाठी, तिच्या मानासाठी मी माझं तारुण्य, माझं रक्त, माझा श्वास सगळं काही तिला अर्पण केलं आहे. तिला बेड्यामध्ये जकडलं आणि पाहू शकलो नाही. केवळ मीच नाही तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी मिळून भारत मातेला स्वतंत्र केले. आणि म्हणूनच वंदे मातरम ही केवळ घोषणाच नाही तर वंदे मातरम आम्ही खऱ्या अर्थाने जगलो. माझ्यासाठी वंदे मातरम म्हणजे जय जवान,
जय जवान.
स्वातंत्र्य सैनिकाच्या दृष्टिकोनातून वंदे मातरमचा अर्थ किती गहन आहे हे आम्हाला कळलं.
वंदे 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 वंदे
मातरम, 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 मातरम.
अरे आता हे कोण?
मी होय, मी हाय शेतकरी.
अहो पण तुम्ही इथे कसे?
तुम्ही वंदे मातरमचा अर्थ शोधताय ना व?
हो.
आता तुमच्या शुद्ध भाषेत सांगायचं झालं तर माझ्यासाठी माझी मातृभूमी म्हणजे हिरवीगार शेत, सोन्यासारखी पिकं, नद्या, डोंगर, झाडे हीच माझी आहे. तिचा सुगंध माझ्या श्वासात भरला आहे. तिचे सौंदर्य अप्सरेलाही लाजवेल असे आहे. तिच्या आभाळाखालीच माझे अस्तित्व आहे. मी शेतात नांगर चालवतो, बियाणे पेरतो, पाऊस आला की पीक येतं. हेच अन्न भुकेलेल्यांच्या, सैनिकांच्या ताटात जाते.
याचा मला खूप अभिमान वाटतो. आता आता कळाला का तुम्हाला शेतकऱ्याच्या दृष्टीने वंदे मातरमचा अर्थ?
हो.
शेतकऱ्याच्या दृष्टीने वंदे मातरमचा अर्थ आहे सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामलाम मातरम. माझ्यासाठी वंदे मातरम म्हणजे जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान.
वंदे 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 वंदे
मातरम. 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 मातरम.
कोण आहात आपण?
प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक घटकाला शास्त्र हेच आधारभूत मानून प्रत्येकाला शास्त्रीय दृष्टिकोन देणारा मी आहे शास्त्रज्ञ, म्हणजेच वैज्ञानिक. तुम्हा सर्वांना माझ्या दृष्टिकोनातून वंदे मातरमचा अर्थ जाणून घ्यायचा आहे. हो, ऐका. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम या शब्दातून आपल्याला भारत भूमीचं निसर्ग संपन्नचं स्वरूप दिसतं. तर वैज्ञानिकाच्या दृष्टिकोनातूनही भूमी म्हणजे जैवविविधतेचा खजिना, पाण्याचा साठा, सुपीक माती आणि हवामानशास्त्रीय वैशिष्ट्य असलेली एक जैव प्रयोगशाळा आहे. विज्ञानाच्या आधारे वंदे मातरमचा अर्थ हा एका चौकटीत न मावणार आहे. तुम्हाला ऐकायचं आहे? हो, ऐका. विज्ञानाच्या आधारे माहिती संशोधन, डिजिटल क्रांती, वाहतूक व दळणवळणाच्या अत्याधुनिक सुविधा, सुधारित बी बियाणांच्या पद्धती आणि इतकंच काय तर नेव्ही, आर्मी, एअरफोर्स यामध्ये भारताने केलेली प्रगती न संपणारी यादी आहे ही. जगाच्या पाठीवर मोठ्या अर्थव्यवस्थेत चौथ्या क्रमांकावर आपली गणना होते. जगाच्या पाठीवर महासत्ताक देश म्हणून आपला भारत देश ओळखला जातो. एक ना अनेक, एकूणच काय तर भारताने I T, ऊर्जा प्रकल्प, औषध निर्मिती अशा विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय अशी वैज्ञानिक प्रगती केलेली आहे. आणि त्यामुळे माझ्यासाठी वंदे मातरम म्हणजे शून्याचा शोध, वंदे मातरम म्हणजे रामानुजनचं गणित, वंदे मातरम म्हणजे चांद्रयान, वंदे मातरम म्हणजे मंगलयान, वंदे मातरम म्हणजे ए आयचे संशोधन. आणि माझ्यासाठी वंदे मातरम म्हणजे शुभांशु शुक्ला, सुनीता विल्यम्स, कल्पना चावला आणि राकेश शर्मा. वंदे मातरम म्हणजे माझ्यासाठी जय जवान, जय किसान, जय विज्ञान तंत्रज्ञान.
जय जवान जय किसान जय विज्ञान तंत्रज्ञान.
जय जवान
जय जवान जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान. जय जवान जय किसान जय विज्ञान तंत्रज्ञान. जय जवान जय.
ऐका मंडळी, तुम्हा सांगतो या मातीची महती.
ऐका मंडळी, तुम्हा सांगतो या मातीची महती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
ऐका मंडळी, तुम्हा सांगतो या मातीची महती.
ऐका मंडळी, तुम्हा सांगतो या मातीची महती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
वंदे मातरम वंदे, वंदे मातरम वंदे.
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 अरे अरे, थांबा थांबा थांबा, आपण भारत मातेलाच विचारूया ती इथे का आली आहे. हो हो सांगते. इतका वेळ इथे माझाच तर उल्लेख चालू होता. स्वातंत्र्य सैनिक झाले, शेतकरी झाला, त्यांनी त्यांच्या दृष्टीने असणारा वंदे मातरमचा अर्थ सांगितला आहे. अगदी एकाने तर वंदे मातरमची माहिती सुद्धा सांगितली. म्हणूनच म्हणलं की आपणच यावं आणि आपल्याला काय वाटतंय ते तुम्हा सगळ्यांना सांगावं. पारतंत्र्याच्या बेडीतून तुम्ही मला मुक्त केलं खरं, पण या मिळालेल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करून तुम्ही स्वैराचाराने वागताय असं नाही का वाटत तुम्हाला? दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून तुम्ही मला मुक्त केलं. आज स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्षे उलटून गेली. ज्या माझ्या सुपुत्रांमुळे हे सुख मला मिळाले ते मला आजही आठवते. पण पण तुम्हा सगळ्यांना खरं सांगू, आजची ही परिस्थिती पाहून मला खूप वाईट वाटते. माझे आजचे सुपुत्र मात्र मला दिशाहीन झालेले दिसतायत. ते मला अजिबात पाहावत नाही.
अरे ऐक, अरे थांब थांब, ऐक ऐक. अरे तू काल स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला का नाही आलास?
काय हो सर, तीच तीच देशभक्तीपर गीते, तेच भाषण, तेच स्वातंत्र्य सैनिक वगैरे, हे सगळं खूपच बोरिंग आहे हो सर.
अरे तुला झेंडा झेंडावंदनचा कार्यक्रम आणि भारताचा इतिहास तुला बोरिंग वाटतोय? यात तुझा काही दोष नाही म्हणा. फक्त मुलंच नाही तर कित्येक नागरिकांना हा दिवस सुट्टी म्हणून एन्जॉय करायचा असतो. मग तुम्हाला कसं कळणार वंदे मातरम या मंत्राविषयी? वंदे मातरम हा फक्त नारा नाही तर आपल्या भारतभूमीचे कवन आहे आणि बलिदानाची शपथ आहे. आजची परिस्थिती पाहून काय वाटत असेल आपल्या भारत मातेला?
तेच तर मी सांगते, वंदे मातरम हे केवळ एक गीत नसून भारत मातेच्या दृष्टीने तिच्या मुलांनी केलेली परमवंदना आहे. दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून लोकांनी मला सोडवण्यासाठी केवळ नारेबाजीच केली नाही तर जीव घेण्याच्या काळ्या पाण्याच्या शिक्षेलाही लोक सामोरे गेले. अगदी कुटुंबाच्या कुटुंब या स्वातंत्र्य लढ्यात झोकून दिली. कित्येक जीवांच्या आहुतीनंतर हे स्वातंत्र्य आपल्याला प्राप्त झाले आहे. आणि तरुण पिढीचा हा इतिहास जाणून घेण्याचा हा दृष्टिकोन पाहून मला आपण पुन्हा पारतंत्र्यात जाण्याची भीती वाटते.
नाही नाही नाही, मला माझी चूक कळाली, खरंच कळाली. स्वतंत्र भारताचा इतका गौरवशाली इतिहास असताना सुद्धा आम्ही केवळ झेंडावंदनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू शकत नाही. स्वतंत्र दिनाचा दिवस हा आम्ही सुट्टी म्हणून एन्जॉय करतो. किती लाजीरवाणी गोष्ट आहे ही.
हो हो, खूपच लाजीरवाणी गोष्ट आहे ही.
वंदे मातरमचा खरा अर्थ आता मला कळाला. इथून पुढे फक्त मीच नाही तर आम्ही सर्वजण स्वतंत्र दिनाच्या कार्यक्रमास नक्कीच उपस्थित राहू आणि भारत मातेचे स्वातंत्र्य अबाधित ठेवू. वंदे
मातरम, मातरम,
वंदे वंदे वंदे
मातरम, मातरम.
वंदे मातरम म्हणजे मातृस्वरूप भारत भूमी.
मातृस्वरूप भारत भूमी.
वंदे मातरम म्हणजे स्वातंत्र्याचे प्रतीक.
स्वातंत्र्याचे प्रतीक.
वंदे मातरम म्हणजे एकतेचा संदेश.
एकतेचा संदेश.
वंदे मातरम म्हणजे त्याग व समर्पणाची शपथ.
त्याग व समर्पणाची शपथ.
वंदे मातरम म्हणजे भारतभूमीशी असलेले आध्यात्मिक नाते.
भारत भूमीशी असलेले आध्यात्मिक नाते.
वंदे मातरम म्हणजे आत्मनिर्भर भारत.
आत्मनिर्भर भारत. ऐका मंडळी, तुम्हा सांगतो या मातीची माती.
ऐका मंडळी, तुम्हा सांगतो या मातीची महती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती.
कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती. ऐका मंडळी, तुम्हा सांगतो या मातीची महती. कणकण गातो या मातीचा भारत भूची आरती. वंदे मातरम वंदे, वंदे मातरम वंदे, वंदे मातरम वंदे, वंदे मातरम वंदे.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
V M Mehta प्रशालेकडून आयोजित करण्यात आलेल्या या सुंदर अशा पथनाट्याकडून आपल्या भावी पिढीला नक्कीच देशभक्तीचा संदेश मिळतोय. मोबाईल आणि इतर सामाजिक माध्यमातून होणाऱ्या परिणामांच्या विरुद्ध आजचं आपलं हे पथनाट्य होतं. प्रत्येक प्र-, प्रत्येक विद्यार्थ्याला आपला देश काय आहे, आपली जन्मभूमी काय आहे याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. आणि नक्कीच आजच्या या पथनाट्यातून समोर बसलेल्या सर्व विद्यार्थी
वरती मंचावरती आसनस्थ व्हायचं आहे आणि या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख वक्ते श्री अरविंद जोशी सर.
आडदांड पहारेकऱ्याने हातात चाबूक घेतला. रामचंद्र रावच्या पाठीवर जोरात फटका मारला. मला फटका मारल्याबरोबर आहे, ऊन तापत आहे, तुम्ही सगळे उन्हात बसलेले आहात, त्यामुळे मी फार वेळ बोलणार नाही. फक्त एक या ठिकाणी ते उपस्थित आहेत. महाराष्ट्रामध्ये सरांचे अनेक ठिकाणी वक्ते म्हणून.